श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा महिना आहे. ह्या महिन्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे nagapanchamiचा. श्रावण शुद्ध पंचमीचा दिवस हा nagapanchamiचा दिवस आहे. यंदा महाराष्ट्रामध्ये nagapanchami नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस दिवशी साजरी केली जाणार आहे. नागपंचमीला बहीण भावासाठी उपवास करते. यामध्ये भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. पण या उपवासामागील हिंदू शास्त्र आणि पुराण नेमकी काय कथा सांगत आहे हे देखील आपण जाणून घेऊया. श्रावण शुद्ध पंचमी अर्थात नागपंचमीला महिला उपवास ठेवतात. पाच युगापूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. त्याचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला. तेव्हा त्याला भाऊ मानल्यावर त्यानेही जी बहीण नागाची पूजा करेल तिचे रक्षण मी करेन असं म्हटलं. त्यामुळे नागपंचमीला प्रत्येक बहीण नागाची पूजा करून नागपंचमीचा सण साजरा करते. नागपंचमीला सत्तेश्वरीने भावाच्या मृत्यूच्या शोकामध्ये अन्न ग्रहण केले नाही, म्हणूनच स्त्रिया नागपंचमीला उपवास करतात. भावाला दीर्घायुष्य लाभावं असं मानलं जातं. त्यामुळे या व्रताचं फळ भावाला मिळतं, पण त्यासोबतच बहिणींना देखील त्याचा लाभ मिळतो. आता जाणून घेऊयात नागपंचमीची पूजा कशी होते. या दिवशी काही ठिकाणी मातीचा नाग आणून त्याची पूजा करतात. गावोगावी नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी नागाचे वास्तव्य असलेल्या वारुळाचे पूजन करण्याची प्रथा आहे. बाहेर जाऊन वारुळाची पूजा करणे शक्य होत नाही, अशा परिस्थितीत नागपंचमीच्या दिवशी हळद अथवा रक्तचंदन याने पाटावर नऊ नागांच्या आकृत्या काढून त्यांची पूजा केली जाते. त्यांना दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. पूजा झाल्यास पुढील प्रार्थना नागदेवतेला करावी. हे नागदेवतांनो, श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला मी हे जे नागपूजन केले आहे या पूजनाने आपण प्रसन्न होऊन मला नेहमी सुखी ठेवा. हे नागदेवतांनो, मी हे जे पूजन केले आहे त्यात अज्ञानाने अथवा अजाणतेपणी काही उणे अधिक झाले असल्यास मला क्षमा करावी. तुमच्या कृपेमुळे माझी सर्व मनोरथे पूर्ण होवोत. माझ्या कुळामध्ये कधीही नागविषापासून भय उत्पन्न होऊ नये अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे. नागपंचमीला कोणत्या कृती टाळाव्यात? नागपंचमीच्या दिवशी भाजी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उकरणे, नांगरणे यासारख्या कृती करणे निषिद्ध आहेत. मात्र वर्षातील इतर दिवशी या कृती करण्यास बंधने नाहीत. नागपंचमीच्या दिवशी निषिद्ध कृती न करण्यामागील शास्त्र आणि त्या कृती केल्याने होणारी हानी जाणून घेऊया. नागदेवता ही इच्छेशी संबंधित देवता आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताजन्य तत्वांच्या इच्छालहरी भूमीवर अवतरलेल्या असल्याने वायुमंडलात नागदेवताजन्य तत्वांचे प्रमाण जास्त असते. कापणे, चिरणे आणि तळणे या कृतीमधून रजतमाशी संबंधित इच्छालहरी निर्माण होतात. या स्पंदनांचा व्यक्तीवर परिणाम होतो. तसेच देवताजन्य इच्छालहरींच्या कार्याला अवरोध होतो. यामुळे नागदेवताजन्य लहरींना कार्य करण्यात अडथळा प्राप्त होऊ शकतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारे कृत्य केल्याने पाप लागू शकते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी चिरणे, कापणे, तळणे तसेच भूमी उकरणे, नांगरणे या कृती निषिद्ध मानल्या जातात. पूर्वीच्या काळी कंदमुळे भाजून तसेच ती उकडून खाण्याची पद्धत होती. या प्रक्रियेत कापणे, चिरणे तसेच तळणे या कृती होत नव्हत्या. त्यामुळे त्यांच्याकडून पातक घडण्याची शक्यता शून्य होती. कलियुगात जुन्या परंपरा पाळणे कठीण असल्याने प्रत्येक कृतीतून निर्माण होणारे पाप नष्ट होण्यासाठी ती कृती साधनेच्या स्तरावर म्हणजेच नामजप करत करणे आवश्यक आहे. हिंदूशास्त्र आणि पुराणानुसार नवीन वस्त्र आणि शृंगार करण्यामागील कारण. सत्तेश्वरीचा शोक पाहून नागदेवता प्रसन्न झाली. तिचा शोक कमी करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्र परिधान करण्याचा मार्ग तिला सुचवला. नवे दागिने घालून तिला सजवलं. त्यामुळे ती समाधानी झाली आणि त्यामुळे स्त्रिया नागपंचमीला सजून एकत्र हा सण साजरा करतात. सत्तेश्वरीने नागाला तिला सोडून न जाण्याचे वचन मागितलं. त्यामुळे त्याचं प्रतीक म्हणून महिला नागपंचमीला मेहंदी काढतात. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याचे महत्त्व. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे पूजन केल्यानंतर आनंदाचे प्रतीक म्हणून स्त्रियांनी झोका खेळण्याची प्रथा चालत आली आहे. पुराणानुसार नागराजाने सत्तेश्वरीला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्तेश्वराचे रूप प्रकट केले, तेव्हा ती आनंदाने झाडाच्या फांद्यावर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळतात. तर आता जाणून घेऊया झोका खेळण्यामागील उद्देश. जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे आणि झोका खाली येतो तेव्हा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी आणि दुःखे सर्व खाली येऊ देत.